नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. अतिशय आनंदाची बातमी आहे. खरीप दोन हजार चोवीस पीक विमा पात्र यादी जाहीर झाली असून पंचवीस टक्के अग्रिम थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग व्हायला सुरुवात झाली आहे. खरीप पीक विमा सोयाबीन आणि कापूस या पिकासाठी पंचवीस टक्के अग्रिम लागू करण्यात आली असून ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर पंचवीस टक्के अग्रिम जमा व्हायला सुरुवात झाली आहे. पहिल्या टप्प्यातील जिल्ह्यांची यादी आज जाहीर केली असून राज्य सरकारनं पीक विमा कंपन्यांना आज निधी सुपूर्द केला आहे. जिल्ह्यांची यादी जर बघितली तर यात बीड, बुलढाणा, नगर, धाराशिव, नाशिक, जालना, परभणी, नांदेड, यवतमाळ, लातूर, पुणे, वाशिम, सांगली आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर पहिल्या टप्प्यात पंचवीस टक्के रक्कम वर्ग केली जाणार असल्याची माहिती आता समोर आलेली आहे. ही रक्कम चार डिसेंबर दोन हजार चोवीसपासून शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग केली जाईल अशी माहिती आता पीक विमा कंपन्यांकडून देण्यात आलेली आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.